नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 1 ऑक्टोबर भागामध्ये साखरपुड्याच्या खरेदीसाठी आदिरा, रोहन, अंशुमन आणि स्वानंदी जातात. आता एंगेजमेंटसाठी आदिराला ड्रेस बघत असतात. आदिरा विचारते, रोहन मी काय घेऊ, लेहंगा की साडी? रोहन म्हणतो, तुला जे हवं ते घे, नाहीतर ताईला विचार. आदिरा म्हणते, नंदू ताई काय घेऊ? स्वानंदी म्हणते, अगं तुला जे आवडेल ते घे. आता आदिराची चॉईस बघून रोहन आणि स्वानंदी एकमेकडे बघायला लागतात आणि त्यांची मजा अंशुमन बघत असतो. शेवटी आदिराची चॉईस होते आणि रोहन त्यावरची प्राईस बघतो. ती प्राईस बघून त्याचे होशच उडतात. तो स्वानंदीकडे करतो. आता तिला पण काय बोलावं हेच कळत नाही, कारण ती किंमत असते 1,39,000 रुपये. रोहन म्हणतो, आदिरा दुसरं बघतेस का? आदिरा म्हणते, नाही, मला हेच आवडलं. का रे रोहन? तो म्हणतो, आदिरा मला नाही घेता येणार का एवढं महाग? तो आदिरा वर तोंड करत म्हणते, ओ. तेवढे अंशुमन म्हणतो, आदिरा तू आता यांच्यासारखे साधे कपडे घालायची सवय लावून घे. तुलासुद्धा ट्रेन, रिक्षा, बस ह्यामधून ट्रॅव्हल करायची सवय लावून घेतली पाहिजे. तुझ्या सासरकडच्या लोकांसारखं जग हेच सांगतोय मी तुला. आता आदिराला अंशुमनचा खूप राग येतो. ती पाण्याचा ग्लास घेते आणि त्याच्या तोंडावर फेकते आणि म्हणते, तुला किती वेळा सांगितलं माझ्या सासरकडच्या लोकांना काही बोलू नको, पण नाही, तुला ऐकायचंच नाही. रोहन आणि स्वानंदी म्हणतात, आदिरा तू शांत हो. आदिरा म्हणते, नाही नंदुताई, हा जो काय वागतोय ना ते मुद्दाम. तुला परत एकदा सांगते, माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. आता आदिरा निघून जाते. रोहन आणि स्वानंदी आदिरा आदिरा करत तिच्या मागे जातात. समरचे आभार मानण्यासाठी स्वानंदी त्याच्या ऑफिसमध्ये जाते, पण ते समर आणि स्वानंदी पुन्हा भांडायला लागतात. ते काय बाजी येत नाही. समर म्हणतो, मी तुमचा वृद्धाश्रमाचा प्रश्न सोडवला तरी माझ्याबद्दल तुमच्या मनात अडीच? स्वानंदी म्हणते, आपल्या दोघांना माहिती आहे ना आपल्या दोघांचं एकमेकाशी पटत नाही, सो आपण लवकरात लवकर हे ॲक्सेप्ट केलं तर? समर म्हणतो, स्वीकारलं ना. स्वानंदी म्हणते, मग अभिनंदन. आता दोघं पण एकदम हसायला लागतात. समर म्हणतो, ठीक आहे, आपण आश्रमातील काम लवकरच सुरू करूया. स्वानंदी म्हणते, ठीक आहे, पण मिस्टर समर राजवाडे खरंच thank you. समर म्हणतो, thank you? तुम्हाला thank you म्हणालात? ती हसून म्हणते, हो, thank you so much, आणि मी तुम्हाला खूप बोलले त्याबद्दल सॉरी. समर म्हणतो, तुम्हाला सॉरी म्हणालात? खरंच सॉरी म्हणालात? आता तर स्वानंदीला अजून हसायला येतं. नकळत समर आणि स्वानंदी खूप जवळ आलेले असतात. इकडे मात्र मलिकाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. ती आता स्वानंदीची जन्मतारीख घेऊन प्रतीकच्या आईला भेटायला जाते आणि म्हणते, स्वानंदी तुला काय वाटलं, तू माझी खोड काढून स्वतःचा साखरपुडा करशील? आता बघच मी तुझ्यावर कशी रडायची वेळ आणते. पण मलिकाला माहीत नसतं हे लग्न मोडून ती स्वानंदीचं भलंच करते. इकडे मात्र मंदाकिनी खूप आनंदात असते. बाब म्हणतात, मंदाकिनी अगं एवढं काय झालं, तू आज एवढी आनंदित? मंदाकिनी एकदम म्हणते, 5 लाख. बाब म्हणतात, 5 लाख काय? ती ती नाही म्हणजे स्वानंदीच्या साखरपुड्यासाठी, लग्नासाठी आपले 5 लाख खर्च झाले असते, पण आता नाही होणार. बाब म्हणतात, का नाही होणार? स्वानंदीच्या कार्यक्रमाचा सगळा खर्च आपणच करणार. आता मंदाकिनीला पैसे येणार असते, त्यामुळे ती काय फारसं नादी लागत नाही आणि म्हणते, हो हो, तुम्हाला जे करायचं ते करा, चालेल. बाब म्हणतात, अरे हिने एवढ्या लवकर माघार कशी घेतली? इकडे समर आणि स्वानंदी एकमेकडे बघतात. समर म्हणतो, स्वानंदी मॅडम, आता आश्रमाची सगळी जबाबदारी माझ्यावर, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. आतापर्यंत जे काही झालं ते विसरून जा. इकडे अधिरा रागारागात घरामध्ये येते. आजी म्हणते, अधिरा अगं काय झालं? आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.